नमस्कार.
नमस्कार.
अ, लांबे सरांच्या आणि पवार साहेबांच्या अ, मार्गदर्शनानुसार इथे आपले शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांचा ही वाडी टरबूज प्लॉटमध्ये आपण इथं आज उभे आहे. तर अ, कोणता प्लॉट आहे हा, अ, हे आपण शेतकऱ्यांना विचारूयात. आपलं नाव सांगा.
महेंद्र अप्पासाहेब पवार.
पवार साहेब.
हां.
अ, कोणता वाण आहे हा सांगता येईल का? टर सिम्बा प्लॉट आहे.
सिम्बा सिम्बा. हां, सिम्बा.
आज किती दिवस झालेत?
आज एकतीस दिवसाचा प्लॉट आहे.
एकतीस दिवसाचा बरोबर हा प्लॉट आहे. हा तुम्ही बघताय तो. आणि याच्यामध्ये तुम्ही जेव्हा मल्टीप्लायर तंत्रज्ञान तुम्ही अ, कसं दिलं, तुम्हाला कोणी सांगितलं याची माहिती?
मल्टीप्लाय आमच्या ब- भावाने.
हां,
हां, अरविंद पवार, ते रवींद्र पवार.
रवींद्र पवार यांनी तुम्हाला माहिती दिली.
हो.
त्यांनी दिल्याच्या नंतर तुम्ही कशा पद्धतीने ते या पिकाला सोडलं?
ठिबकद्वारे अं, ठिबकद्वारे सोडलं ते.
हां, किती सोडलं?
आधी आधी अर्धा किलो सोडलं होतं आणि नंतर मला जसं जसं त्याच्यामध्ये सुधारणा वाटत चालली, मग परत मी काही आ- अर्धा परत फवारणीमधून पण चालू केले त्याच्यामध्ये.
हां. हां,
हो.
फवारणीमधून चालू केलं.
हां, पंधरा आता दिवाळीनंतर म्हणजे एक आठ ते दहा बारा दिवसापासून मला लगेच त्याच्यात बदल वाटायला लागले ते.
बरोबर. तुम्ही सांगत होते काय काय बदल, पूर्वी कसा प्लॉट होता?
पूर्वी अं, त्याची डिफिशियन्सी क्लिअर नव्हती, फिक्कट प्लॉट होता.
बर. हां.
आता ग्रेनेटी वाढत चालली आणि जसं जसं हे होत चाललं तसं तसं मग मी आता ठिबक याच्यातून स्प्रेमधून पण चालू केल्यामुळे ना आणखीन मला त्याच्यात आणि साईज आणि चकाकी हे त्याला वाढत चालली आता.
हां. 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 नाही, ते तर वाढणार आहे. याचं पानांचे जेवढं अन्नद्रव्य तयार होणार, जेवढं
हा, आणि प्लॉट एकदम ग्रेनेटीवर एकदम अं, सुंदर दिसायला लागला. हा हिरवा दिसायला.
हिरवागार दिसतोय.
आधी कसं होतं ते एकदम अं, फिक्कट दिसायचा तो आणि ग्रेनेटी नव्हती ना अजिबात पानांना, जशी पाहिजे तशी ग्रेनेटी नव्हती त्याला,
हां. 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 तुम्ही अगोदर म्हणले होते की मन लागत नव्हतं.
मन लागत नव्हतं. हा,
आता ते मन लागायला लागलं की याच्यावर फवारणी केल्याच्या नंतर
हो हो, म्हणजे एकदम आ- आणि कळी फुलं पण त्या प्र- पटीमध्ये चालू झालं आणि प्लॉट पण एकदम आणि कॅनोपी मग वाढत चालली त्याची.
वाढले. कॅनोपी सुद्धा प्लॉटची वाढत चालली.
हा, काय झालं प- पूर्वी असं आखुड दर्शिक हे दाखवायचं, आता काय झालं येल लांबायला लागलेत.
हां. हां. येईल पण म्हणजे थंडीचे काळ असून सुद्धा.
हम्म. थंडी, हा थंडी असून, विशेष म्हणजे थंडी असून त्या पाहिजे त्या प्रमाणामध्ये त्याची वाढ झालेली आहे.
हां.
हा, फुलाची संख्या भरपूर आहे.
भरपूर आहे.
हं.
बर. तर ह्या सगळ्याबरोबर अं, तुम्ही बाकीची द- अं, मला वाटतं हा एकच प्लॉट आहे, बाकीचा प्लॉट नाही.
हो, एकच आहे. हा.
तरी सुद्धा आणखी जर तुमच्या शेजारी एखादा प्लॉट असेल तर त्यांच्या आणि तुमच्या प्लॉटमध्ये काही अं, फरक दिसतोय तुम्हाला?
हो.
असं काही तुम्ही चर्चा केली शेतकऱ्याबरोबर?
हा, मला आता दोन तीन जणांचे फोन आले, वाढ होत नाही.
हां.
आता जो बाकीचे ने अं, चिचोंडीला वगैरे लावलेत ना प्लॉट लावलेले, तर त्यांचं म्हणणं आलं की वाढ होत नाही, वेल वाढत नाही, कळी फुलाला प्रॉब्लेम येत आहे, कळी फुलं लागत नाही, ड्रॉपिंग होत आहे असं.
हां. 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 ओके.
अं, म्हणजे इतर शेतकरी काय करू
मग त्या बाकीच्यांच्या ड्रॉपिंगमध्ये ना आपल्या फुलाचं ड्रॉपिंग जास्त आहे का कमी आहे?
नाही, आपलं ड्रॉपिंग नाही, आपलं ड्रॉपिंग नाही म्हणलं तरी हा एक दोन तीन टक्के आज चालूच असतं.
जवळजवळ ड्रॉपिंग नाहीच आहे. हां.
थोडं मधमाशीचा प्रॉब्लेम काही आहे, थोडं या वातावरण असं होत आहे, होतं चालू असतं ते, तसं काही नाही आहे असं.
बरोबर. पण बाकीच्यापेक्षा आपल्याला एवढ्या समस्या दिसत नाहीत प्लॉटमध्ये.
हं. नाही दिसत, बाकीच्या इतरपेक्षा समस्या काही दिसत नाही त्याच्यामध्ये.
ओके. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल धन्यवाद. बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
जे टरबूज उत्पादक शेतकरी आहेत.
बाकीच्या इतर नाही, इतर शेतकऱ्यांना मग आपण दाखवणार ते तुम्ही हे वापरा बुवा, हे केल्याने असं होईल.
हां.
मी आता आपण त्याच्यातून अं, हे केलंय, आता आपण वापर स्वतः अनुभव घेतलाय, मग इतर आपण छाती टोकपाणी सांगू शकतो का तुम्ही पण हे वापरा बुवा.
स्वतः अनुभव घेतला. हं. हो, धन्यवाद.
हां, निश्चित तुम्हाला हे भेटेल बुवा त्याचं.
बरोबर, धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.